जत तालुक्यात गूढ आवाज आल्याने नागरिकांमध्ये घबराट नागरिकांमध्ये अफवा पसरवू नये अप्पर तहसीलदार सुधाकर माघाडे जत तालुक्यातील उटगी उमदी बालगाव बोरगी खुर्द बोरगी बुद्रुक इथं मोठ्या आवाजाने नागरिकांमध्ये घबराट पसरली असून नागरिकांमध्ये अफवा पसरू नये याकरता चौकशी करून मार्गदर्शन करताना भूजल विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच संकचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांनी बैठक घेऊन मार्गदर्शन केले अधिक माहिती अशी की जत तालुक्यात दिनांक अठरा रोजी सकाळी साडे नऊ वाजता उमदी परिसरात गुड व मोठा आवाज याबाबत स्थानिक चौकशी व माहिती प्राप्त करून घेण्याकरता वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण यंत्रणा सांगली अमित जिरंगे संखा अपर तहसीलदार सुधाकर मागाडे व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी सांगली रफीक नदा यांनी जत तालुक्यातील उटगी उमदी बोरगी बालगाव या गावांना भेट देऊन ग्रामस्थांशी चर्चा केली व गुढ आवाजाबाबत अफवांवर विश्वास ठेवणे याबाबत मार्गदर्शन करण्यात आले यावेळी बैठकीसाठी उटगी उमदी बालगाव बोरगी येथील तलाठी सरपंच पोलीस पाटील कोतबाल ग्रामस्थ उपस्थित होते पॉवर मराठी न्यूज नेटवर्क संख भक्षर जमाधार एकच नजर चौफेर खबर पॉवर मराठी न्यूज